श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग पाचवा. ज्ञानेश्वरीतील सोहम ध्यान प्रकार. मग तेथा आपण एकाग्र अंतःकरण करुनी सद्गुरु स्मरण अनुभविजे. तैसे स्मरतेनी आदरे सबाह्य सात्विके भरे जव कठीणपण विरे अहंभावाचे. तरी ऐसे स्थान पाहोनिया तेथे मग स्वस्थ चित्ते धनंजया. घ्यावा अनुभव योगाचा संपूर्ण करोनी स्मरण सद्गुरूचे. सद्गुरू सादर आठविता चित्ती भरे सत्ववृत्ती अंतर्बाह्य. अहंभावनेची विरे कठीणता स्फुरे स्वभावता सोहम भाव. साधकानं काय करावं? अगदी निवांत आणि स्वस्थ चित्त होऊन अंतःकरण एकाग्र करून ध्यानाभ्यासास बसावं. तदनंतर आपल्या सद्गुरूंचं स्मरण करून सोहम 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 असं करीत सोहमचा ध्यानाभ्यास करावा. सद्गुरूंचं स्मरण करीत नित्यनेमे सोहमचा अशा प्रकारे अभ्यास सुरू झाला की ध्यानात साधकाचं चित्तही हळूहळू अंतर्बाह्य असं सत्ववृत्तीनं भरू लागेल. असा हा अभ्यास जसजसा वाढेल, नियमित होईल, तसतशी साधकाची ती अहंभावना म्हणजे अहंपणा, मीपणा, मीपणाचे ते सूक्ष्म स्फुरण हळूहळू कमी होऊन त्या ठिकाणी अगदी हळूहळू सोहम भावना, सोहम भाव स्फुरू लागेल आणि मग त्या साधकाच्या सोहम ध्यानाभ्यासास सुरुवात होईल. जसजसा सोहम भाव वाढेल तसतसे विकार क्षमतील. यांचा पहिला कुरुठा इंद्रिये येथून प्रवृत्ती कर्माते विये आधी निर्दाळूनी घाली तिये सर्वथैव.
इंद्रियेची मूळ ह्यांचे वस्ती स्थान जेथोनी निर्माण होती कर्मे, तरी ती सर्वथा टाकी निर्दाळून अंतरी ठेवून सोहम भाव. भगवंत अर्जुनाला सांगतात, हे कामक्रोध विकार फार बलवान आहेत आणि ज्ञानाला ते सहजगत्या आच्छादून टाकतात. अशा ह्या बलवान कामक्रोध विकारांना जिंकण्यासाठी म्हणून, आवरण्यासाठी म्हणून जो जो म्हणून उपाय करावा तो तो उपाय फुकट जातो आणि ते विकार मात्र वृद्धिंगतच होतात. अशा ह्या बलवान कामक्रोध विकारांना आवरण्याचा आणि नंतर हळूहळू जिंकण्याचा एक उपाय मात्र तुला सांगतो. तो उपाय जमला तर करून बघ. तर ह्या कामक्रोधादी विकारांचं जे मूळ आश्रयस्थान, जी इंद्रिय, ती तुझी इंद्रियच तू सोहम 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 असं मोठ्या भक्तिभावानं अखंड भजन करीत आणि अंतःकरणात सोहम असा भाव ठेवीत आवरण्याचा, जिंकण्याचा प्रयत्न कर. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.